नांदेड लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार श्री वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारामध्ये ग्रामीण भागात आणि शहरात फिरत असताना जनतेमध्ये भारतीय जनता पक्षाबद्दल फार मोठ्या प्रमाणात रोष आहे. शेतीमालाच्या भावाला किमती नाहीत, खते, पेट्रोल डिझेलचे वाढलेले दर आहेत, रोजगार नाही आणि आरक्षणाबद्दल मराठा समाजात, धनगर समाजात प्रचंड असंतोष आहे. या सर्व बाबीचा विचार करता महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये यावेळी इंडिया आघाडीची शक्यता आहे येण्याची आणि आपला नांदेड जिल्हा त्यामध्ये महाविकास आघाडीचा घटक म्हणून निवडून येण्याची जास्त शक्यता आहे. मी सर्व मतदारांना आवाहन करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं की आपण सर्वांनी सव्वीस तारखेला मतदान करत असताना पंजा या निशाणावर मतदान करायचं आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपलं मतदान करायचं आहे, जेणेकरून भारताच्या घटनेमध्ये सामील होणाऱ्या सर्व खासदारामध्ये आपला खासदार असला पाहिजे आणि संविधानाचं रक्षण झालं पाहिजे. यासाठी आपल्याला पंजा निशाणावर मतदान करायचं आहे. धन्यवाद.
माननीय वसंतराव चव्हाण साहेब यांच्या अ, जा- जाहीर आवाहन मी करतो की आज जनता पेटून उठलेली आहे. नेते एकीकडे आहेत आणि जनता एकीकडे आहे. आज आमच्या पूर्ण महाविकास आघाडीचे पूर्ण टीम पूर्ण काम करत आहे आणि त्यांच्या टीमवर आज देगलूर नगर परिषदेमध्ये महाविकास आघाडीच्या सत्ता असल्यामुळं आज देगलूर तालुका आणि देगलूर शहर हे पूर्ण आपल्या काँग्रेस पक्षासोबत आहे आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला पूर्ण आमच्या टीम, महाविकास आघाडीचे टीम या ठिकाणी अ, सर्वात जास्त मतदान करून या ठिकाणी सर्वांना मी माझ्या मायबाप जनतेला विनंती करतो की सर्वात जास्त पंजा निशाण मतदान करावं असं मी सर्वांना हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चव्हाण साहेब जरी भाजपाशी झाले तरी जनता चव्हाण साहेबांनी या जनतेला विश्वासात न घेता या ठिकाणी त्यांनी भाजपाशी झाल्यामुळं जनता अतिशय चिडून आहे, संतापून आहे, नाराज आहे. त्यामुळे ही निवडणूक नेत्याविरुद्ध जनतेची आहे. ही निवडणूक जनतेनेच या ठिकाणी डोक्यावर घेतलेली आहे, मनावर घेतलेली आहे. असे शंभर अशोकराव चव्हाण साहेब जरी फुटले तरी जनता मात्र महाविकास आघाडीसोबत आहे. कोणत्या दबावाला बळी न पडता, कोणत्या आमिषाला बळी न पडता, कशाला बळी न पडता येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचेच वसंतराव चव्हाण साहेब या ठिकाणी बहुमतानं निवडून आणण्यासाठी जनता या ठिकाणी आतुर आहे.